राजकीय गोटातून आहे. Rohit Pawar यांनी devendra fadnavis यांच्या प्रचाराचा व्हिडीओ ऐकवलेला आहे, ज्यामध्ये Fadnavis सचिन घायवळचं नाव सुद्धा घेतात. यावरून Fadnavis घायवळचं नाव घेतात, पण भाजपावाले माझ्या फोटोवरून टीका करतात, हे हास्यास्पद असल्याचं Rohit Pawar यांनी म्हटलंय. तसंच तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय सावंत यांचे निलेश घायवळ सोबत पवन चक्क्यांचं काम करतात, असंही Rohit Pawar यांनी म्हटलंय.
माटेजी, कैलाश मानेजी, महेश निमोणकर, प्रदीपजी टापरे, शरदजी कोरले, डॉक्टर भगवान मुरुमकर, श्री पवन राळेभात, श्री Sachin Ghaywal, श्री अशोक खेडकर, श्रीमती संजीवनीताई पाटील, श्रीमती संध्याताई सोनावणे.
मी सीएम साहेबांवर आक्षेप घेतोय असं म्हणत नाही. त्यांच्या राम शिंदे सरांनी जी नावं दिली ती नावं त्यांनी तिथं बोलून दाखवली. आता ह्याच्यामध्ये एका प्रचार सभेमध्ये
श्री पवन राळेभात, श्री Sachin Ghaywal, श्री अशोक खेडकर, श्रीमती संजीवनीताई पाटील.
म्हणजे राम शिंदे सरांनी जी नावं दिली ती devendra fadnavis साहेबांनी बोलून दाखवली आणि मग सचिन घायवळचं नाव जर तिथं devendra fadnavis साहेब तिथं घेत असतील आणि माझा कुठला तरी मंदिराच्या बाहेरचा फोटो त्याच्याबरोबरचा दाखवून जर भांडवल करत असतील, माझ्या आईचा कुठला तरी व्हिडिओ दाखवून भांडवल करत असेल तर हे हास्यास्पद आहे. धनंजय सावंत हे निलेश घायवळ बरोबर तिथं काम करतात. तुम्ही जर बघितले तर पवन चक्क्या या लावण्याचं काम मोठ्या प्रमाणात धाराशिवमध्ये सुरू आहे. दोन प्रकरणं तिथं झाली होती. शेतकऱ्यांना मारहाण आणि धमक्या ह्या दिल्या गेल्या होत्या. तिथं निलेश घायवळ इन्व्हॉल्ड होता. त्याच्याचबरोबर तिथं एका कंपनीचं ऑफिस आहे, ते कार्यालयाचं ऑफिस तोडलं गेलं होतं. त्याचेसुद्धा काही व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये या लोकांचे जवळचे लोक तिथं आहेत. म्हणजे आपण जर बघितलं हे ते कार्यालय आहे, हे सगळे व्हिडिओ म्हणजे त्यांचे जवळचे गुंड, जसे पुण्यात गोळीबार केलेल्या जे काही 11-12 लोक आहेत त्यातले ठराविक पकडले, बाकी सगळे अजून सुद्धा फरार आहेत. तसंच तिथं त्यांचा तिथं मोठ्या प्रमाणात वापर हा केला गेला होता असं आमचं मत आहे.